नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसला कापसाला मिळालेले दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात लोकल आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक आठशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे तीस आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. मौदा बाजार समिती जात लोकल आवक एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समिती जात लोकल आवक चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. नेर परसोपंत बाजार समिती जात लोकल आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मनवत बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे वीस आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास एकशे वीस रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक आठ हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार पाच सहाशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. वरोरा बाजार समिती जात लोकल आवक एक हजार पाचशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. वरोरा खंबाटा बाजार समिती जात लोकल आवक सातशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुलगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक चार हजार आठशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसला कापसाची सर्वात जास्त आवक आलेल्या बाजार समित्या पुढील प्रमाणे आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक आठ हजार क्विंटल, पुलगाव बाजार समिती आवक चार हजार आठशे क्विंटल, सावनेर बाजार समिती आवक तीन हजार सातशे क्विंटल, मनवत बाजार समिती आवक तीन हजार शंभर क्विंटल आणि वरोरा बाजार समिती आवक एक हजार पाचशे एकसष्ट क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती एकोणतीस हजार तीनशे दहा क्विंटल आणि आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चोवीस हजार बारा क्विंटल. म्हणजे इथे जर पाहिलं तर पाच हजार दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलने आवक आपल्याला इथे कमी आलेली पाहायला मिळतं. तसेच जर आपण दरांचा जर विचार केला तर दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर कापसाचा दर होता सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे जर आपण इथे बघितलं तर दर हा पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलने कमी आलेला पाहायला मिळतो. धन्यवाद.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.